आज आपण पाहणार आहोत झटपट असे मुगाचे भजे कसे बनवायचे. अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होतात आणि मेन म्हणजे विकत जसे ठेल्यावर हे भजे बन बनवल्या जातात सेम त्याच पद्धतीने आपण घरच्या घरी बनवणार आहोत आणि सेम तीच टेस्ट आपण कशी घरच्या घरी बनवू शकतो ते या व्हिडिओमध्ये पाहूयात. अगदी सोप्या पद्धतीने आणि रेसिपी देखील मी अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी करून सांगितलेली आहे. तर भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर आता ही आपण दोन पाण्याने धुवून घेऊयात. याच्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता दोन पाण्याने निवडल्याच्या नंतर, धुवून घेतल्याच्या नंतर ना आपण एक पंधरा ते वीस मिनटं ही डाळ आपल्याला छान भिजवत ठेवायची आहे. पंधरा ते वीस वीस मिनिटानंतर ना तुम्ही चेक करू शकता. छान भिजल्याच्या नंतर ना इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे लसण पेस्ट असेल तर तुम्ही लसण पेस्ट घाला किंवा लसण पेस्ट नसेल तर मग मात्र तुम्ही लसणाच्या पाकळ्या याच्याबरोबरच बारीक करून घेऊ शकता. आता मी याचं मिक्सरला छान बारीक वाटण करून घेणार आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता जे आपण मी त्या सेम भांड्यामध्ये आता डाळ बारीक करून घेणार आहे. मला डाळ बारीक करायची होती त्यामुळे मी आधी वाटण बारीक करून घेतलं आणि मग डाळ करून बारीक करून घेणार आहे. अगदी थोडीशी, खूप जास्त बारीक करायची नाही आहे, आबडधोबड आपल्याला बारीक करायची, थोडीशी दाणेदार जाडसर अशीच बारीक करायची आहे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे देखील कापून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कशा पद्धतीने याची पेस्ट करून घेतली. आता जे आपण कांदे कापून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालूयात. झटपट बनून तयार होतात, चवीला छान बनतात आणि वेग आपल्याला दरवेळेस आपण बेसनाचे भजे खातो किंवा कांदा भजी खातो तर त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी टेस्ट म्हणून आपण हे बेस्ट ऑप्शन आहे. आता जे आपण हिरव्या मिरचीचं बारीक वाटण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालूयात, कोथिंबीर घालूया. आता याच्यामध्ये आर एक चमचा हळद घालूयात. एक मध्यम आकाराचा चमचा मी याच्यामध्ये हळद घालणार आहे. दोन चमचे धनेपूड घालूयात. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये.
अद्रक लसूण पेस्ट एक चमचा. जर अद्रक लसूण पेस्ट नसेल तर मग तुम्ही हे करा, लसणाच्या ज्या पाकळ्या असतात ना तर त्या तुम्ही डायरेक्ट मिक्सरला जेव्हा तुम्ही हिरवं मिरचीचं वाटण करणार आहात तेव्हाच बारीक करून घ्या. आता मी इथे एक चमचा जो आहे तो बेसन पीठ घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये मी थोडं देखील पाणी घालणार नाही आहे. पाणी जे काही हे बॅटर आधीच आपल्याला थोडंसं ओलं असतं आणि ते कांद्याला देखील बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता याची जी कन्सिस्टन्सी आहे जी ती ठीकच आहे, घट्ट आहे अशी आहे. याच्यामध्ये सोडा देखील मी घातलेला नाही आहे, नाहीतर ते मऊ पडतात. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला हे अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. एक एक करून मी सर्व तेलामध्ये सोडणार आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही सोडू शकता, हवी ती म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे छोटी कन्सिस्टन्सी मोठी तसे तुम्ही पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये सोडू शकता. अगदी मध्यम लो टू मीडियम फ्लेमवरच तुम्हाला हे तळून घ्यायचेत, जेणेकरून ते व्यवस्थित तळल्या जातील. याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे छान तळायचे आहेत. आणि एक मेन म्हणजे हा प्लस पॉईंट आहे याला की जेव्हा तुम्ही बेसनाचे नुसते भजे व बनवता, आपण कांदा भजी वगैरे बनवतो, तर त्याला तेलाचं जे प्रमाण आहे ते थोड्याफार प्रमाणात जास्त लागतं. आणि मूग भज्याला माझा असा अनुभव आहे स्वतःचा की मूग भज्याला थोडंसं त्या भज्याच्या तुलनेत तेल कमी लागतं. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व भजे तळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता जोपर्यंत त्याचा रंग चेंज होत नाहीये तोपर्यंत मी हे भजे व्यवस्थित तळून घेणार आहे.
आणि याचं जे एक हे प्रमाण आहे ना ते असं कडक असं येतं. तर इथं पहा, मी एक एक करून सर्व असे भजे तळून घेते. तर इथे आपले भजे पूर्णपणे बनवून तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा सॉस किंवा हिरवी चटणी, पुदिन्याची जी चटणी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्या कोणत्याही ह्याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. मी ते पुदिने आपले सॉरी सॉसबरोबर ते सर्व केलेले आहेत. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि नवनवीन रेसिपी करून खात राहा आणि आपल्याला कमेंट करायला देखील विसरू नका.